Nashik रोड जेल रोड येथील ISPCNP फंड कमिटीच्या वतीने आयोजित गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचे 70व्या वर्षाचे औचित्य साधून हा उत्सव आणखी भव्य करण्यात आला. निलेश जाधव यांच्या हस्ते सपत्नीक आरती करून गणरायाला निरोप देण्यात आला.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, सौखे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
यावेळी Nashik रोड परिसरात जेजुरी गडाचा देखावा उभा करण्यात आला होता. गेल्या 10 दिवसांमध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहून हा देखावा आणखी 5 दिवस ठेवण्याची घोषणा मजूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी केली आहे. गणपतीची स्थापना मजूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली होती. मिरवणुकीदरम्यान सर्व कर्मचारी, पदाधिकाऱ्यांनी ढोलताशाच्या गजरात सहभागी होत आनंद लुटला. या मिरवणुकीचा समारोह गोदाकाठी विसर्जन करून करण्यात आला. या गणेश उत्सवाच्या सोहळ्यानिमित्त आनंद मेळ्याचे कमिटीच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्यात अनेक लहान मुलांसाठी मनोरंजक व महिलांसाठी स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले होते. हे स्टॉल निःशुल्क उपलब्ध करून दिल्याने स्टॉलधारकांनी वेलफेअर फंड कमिटीचा सत्कार केला. याप्रसंगी जनरल सेक्रेटरी अण्णा सोनवणे, करमणूक सेक्रेटरी सुधीर पगारे, श्रीपाद काजळे, अप्पा जगताप, दत्तू टिळे, मच्छिंद्र जाधव, संतोष शिरसाट, सुरेश आव्हाड, अशोक अहिरे यांचा सत्कार करण्यात आला. ISPCNP मधील सर्व अधिकारी, कामगार बंधू भगिनी, फंड कमिटी, मजूर संघ, PF, EPF trustee, fire brigade, CISF, Nashik road police station, home guard यांचे प्रतिनिधी या सोहळ्यात उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपात सर्वांनी आनंदाने सहभाग नोंदवत गणरायाला निरोप दिला. कार्यक्रमात प्रमुख मान्यवर म्हणून मजूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, अध्यक्ष राजेंद्र टाकीकर, उपाध्यक्ष रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, अशोक पेखळे आणि ISP मजूर संघाचे पदाधिकारी डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, गणेश काळे, सुनील नाईक, राजेश चव्हाण, उमेश गोडसे, राजाभाऊ लांडगे, हिरामन आव्हाड, सुनील नाईक, सुनील गायधनी व इतर मान्यवर उपस्थित होते.
पवार, जगदीश भाऊ गोडसे व ज्ञानेश्वर जुंद्रे पैलवान यांनी मला इथं निःशुल्क पाळणे व दुकानं, स्टॉल वगैरे लावण्याची परवानगी दिली. त्यांनी मला लाईट उपलब्ध करून दिली, जागा उपलब्ध करून दिली. इतर ठिकाणी आम्ही पाळणे वगैरे लावतो, स्टॉल वगैरे लावतो, तिथं आम्हाला भाडं वगैरे काहीतरी दानधन द्यावं लागतं. पण इथं त्यांनी आम्हाला एक रुपया पण घेतलेला नाही आणि भरपूर सहकार्य केलं. त्यांच्या सर्व कमिटी अध्यक्षांनी पण भरपूर सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही त्यांचा इथं सत्कार केलेला आहे आणि त्यांचे आम्ही भरपूर आभारी आहोत आणि असंच त्यांचं सहकार्य आमच्यावर कायम असू द्या.
Vedhnews Nashik.